पवनचे पप्पा.
काय काय अर्पिता, काय झालं नेमकं?
अहो, मी दहावीत असताना काय नाही, आम्ही सहलीला गेला होता.
हां. सहलीला पण गेलता का तुम्ही?
हा, आम्ही सहलीला गेलतो.
अला का लयच फिरला तुम्ही मग.
हा, आणि का नाही आम्ही तिघ जण मैत्रिणी होता बघा.
बरं, तिघी जण मैत्रिणी होता. हां.
मी एक आणि एक काजल होती आणि एक सुरती का मूर्ती काय तसलं म्हणते ती स्मृती.
स्मृती. हां.
हा, स्मृती कसं काय मला म्हणायला पण येत नाही.
बर बर बर.
पण होते तिघी जण आम्ही.
हां.
आणि काय झालं माहितीये का, तिथे एक छोटी बारकी नदी होती बरं का.
हां. बर.
खेळण्यातली नदी असल्याने होती म्हणायचं थोडक्यात.
आता काय करावं, खेळण्यातली नदी नसती, मोठी खरं खरं नदी असेल.
मग तसलं काय असेल बरं, हा तसली होती नदी.
हा.
आणि मग त्यात का नाही एवढा एवढंच पाणी होतं.
हां.
मग सगळ्या पोरी भ्यायला लागल्या, तिकडं पलीकडे जायचं होतं आम्हाला.
हां.
लय गार लागते पाणी बाबा, लय गार लागते. मला काय माहित नव्हतं पहिला गरम आहे का गार आहे.
हां.
मग मी काय केलं माहिती पवनचे पप्पा, त्या नदीत गेली मी.
हां. हां. बर.
नदीत गेली, पाणी थोडं होतं त्यामुळे गेली.
हां.
गेली तर काय झालं माहितीये तुम्हाला?
हां, काय झालं?
माझं पाय ओल्लं झालं बघा. मग मी काय केलं माहितीये का, मग परत गार पाणी घेतलं, तरी पण पाय ओलच झालं बघा.
हां. हं. हां. बर.
आणि परत मग पाणी उकळलं, परत ते गार सोमट केलं, तरी पण पाय ओलच झालं बघा.
हां. आता काय करावं मग?
मग परत काय केलं माहितीये का, टर्किश टॉवेल घेतला आणि मग पाय पुसलं, मग पाय कोरडं झालं.
हां. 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 मग तेव्हा तुला कळालं नदीचं पाणी गार असतंय ते काय?
मग मी त्यांना म्हणलं काय एवढं प्यायचं म्हणलं, पटकन यायचं म्हणलं, पाय पुसायचं म्हणलं, झालं त्यात काय म्हणलं, गार गार काय म्हणायचं त्यात म्हणलं.